जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित news Maharashtra. Ulhasnagar hill line police स्टेशनजवळ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर कॅम्प नंबर 5 हिललाईन पोलीस स्टेशनजवळ अंबरनाथ 140 विधानसभा युवा अध्यक्ष संतोष निवृत्ती उबाळे यांच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर बालाजी किनीकर, आदिनाथ कोरडे, राजू चिकणे, राकेश चिकणे, मनोज शेलार, पूनम शेलार, विनोद सोनावणे, नितीन सोनावणे, आकाश खंडागळे, आशाताई सोनावणे, सीमा संतोष उबाळे, अनिता मोरे, कविता उबाळे, सज्जन भालेराव, शहाजी जंजाळ, श्याम आढाव, बौद्धाचार्य आनंद कांबळे, प्रवीण गायकवाड, आकाश कांबळे, पवन मोरे तसेच सिमरन सेवा प्रतिष्ठान NGOचे राजकुमार शर्मा, जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी अल्लाट उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
उल्हासनगर 5 हिललाईन पोलीस स्टेशन नवतरुण मित्र मंडळ यातर्फे प्रत्येक वर्षापासून भीम जयंती ही चांगली तातडीने आणि जबाबदारीने संतोष उबाळे हे चांगल्या पद्धतीने नेहमी दरवर्षी कार्यक्रम करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने यांना महिलांचा सहयोग, तरुण पोरांचा सहयोग आणि ज्येष्ठ नागरिक लोक यांचा खूप खूप यांना पाठिंबा असतो. तर आमच्या सगळ्या तरुण भीम सैनिकातर्फे संतोष उबाळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी जी त्यांची मंजिल आहे ती त्यांनी पार पाडावं ही आमची शुभकामना आहे.
नवतरुण मित्रमंडळ आणि त्यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे हिललाईन पोलीस स्टेशन या दरवर्षीप्रमाणे हे मंडळ जयंती साजरी करत आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवतरुण मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या जल्लोषाने साजरं करत आहात. Hill line police station doctor Babasaheb Ambedkar प्रवेशद्वार याच्या बाजूला खूप मोठ्या उत्साहाने साजरं करत आहोत. परंतु या जयंतीला आमच्या बहिणी, माय बहिणी, भाऊ यांचा खूप मोठा प्रतिसाद दरवर्षाप्रमाणे भेटत चालला आहे आणि खूप खूप जेवढं जेवढं आम्ही करत चाललो तेवढं तेवढं खूप प्रमाणे गर्दी जमत चालली आणि भीम उत्साह मोठ्या जोरात जमत चालला. आणि या भीम जयंतीनिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नवतरुण मित्र मंडळ यांच्या अध्यक्षाच्या नात्याने सगळ्या माय बहिणींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.